माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण दाराची रांगोळी करायला शिकणार आहोत. तर त्यासाठी जे मोती घेतलेले आहे, पांढरे आणि लाल घेतलेले आहे, हे दोन्हीही 5 नंबरचे आहे. त्यानंतर कात्री घेतलेली आहे. टुंगूस धागा हा 40 नंबरचा आहे आणि कात्री घेतली, सुई घेतलेली आहे. सुई ही 7 नंबरची आहे आणि इथे सगळ्यात दोरा ओवून घेतलेला आहे आणि सगळ्या शेवटी गाठ बांधून घेतलेली आहे. तर आता आपण तोरण करायला शिकणार आहोत. तर आपण Step by step सगळ्या गोष्टी पाहणार आहोत आणि हे जे आहे सॅम्पलच शिकवणार आहे मी. 4 5 1 2 3 4 5 5 करून दाखवणार आहे. त्यानंतर ते हळूहळू समजेल आहे. सुरुवातीला 6 पांढरे मोती घेतलेले आहे. या 6 मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. दोरा इथून काढून घ्यायचा आहे 6 मोत्यातून आणि परत एकदा काढून या 2 पांढऱ्या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर परत आपण 5 पांढरे मोती घेणार आहोत. 5 पांढरे मोती घेतलेले आहे. दोरा या मोत्यातून इकडे काढलेला आहे, तर या आता या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या 2 मोत्यातून दोरा काढून घेणार आहोत आणि परत आपण या मोत्यातून दोरा काढून घेणार आहोत. आणि आता इथे परत आपण 5 पांढरे मोती घेणार आहोत. 5 पांढरे मोती घेतलेले आहे आणि या मोत्यातून दोरा आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर या 2 पांढऱ्या मोत्यातून दोरा काढणार आहोत. हा जो पांढरा मोती आहे बाजूचा, त्याच्यातून दोरा काढणार आहोत. त्यानंतर या मोत्यातून दोरा काढून घेतला आहे आणि आता इथे आपण 4 पांढरे मोती आणि एक लाल मोती घेणार आहोत. 4 पांढरे मोती, एक लाल मोती. लाल मोती बाजूला केला आहे आणि या पांढऱ्या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. आणि थोडंसं याला पांढरे मोती आहे त्यांना या साईडला धरून ठेवायचं आणि त्यानंतर दोरा ओढून घ्यायचा आहे. परत 3 पांढरे मोती घेतले आणि या मोत्यातून दोरा आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर आता परत या पांढऱ्या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत आणि परत इथे 5 पांढरे मोती घेणार आहोत. 5 पांढरे मोती घेतले आहे, या मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर 1 2 3 या 3 मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे. तर हे जे 2 मोती आहे त्याच्यातून दोरा काढला, या पुढच्या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढला आणि आता इथे परत आपण 5 पांढरे मोती घेणार आहोत. 5 पांढरे मोती घेतलेले आहे, या मोत्यातून दोरा काढून घेतलेला आहे. या पुढच्या 2 मोत्यातूनही आपण दोरा काढून घेऊ. त्यानंतर परत या मोत्यातून दोरा काढायचा आहे आणि परत इथे 5 पांढरे मोती घेणार आहोत. 5 पांढरे मोती घेतलेले आहे, या मोत्यातूनच दोरा आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर या मोत्यातून दोरा काढला आहे आपण, या मोत्यातून. आता आपण या 2 मोत्यातून दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर परत पुढचे जे 2 पांढरे मोती आहे त्याच्यातूनही दोरा काढून घेतला आहे. त्यानंतर या मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे आणि आता हा जो जवळचा पहिला मोती आहे पांढरा, याच्यातूनही दोरा काढून घेतलेला आहे आणि इथे 4 पांढरे आणि एक लाल मोती घेणार आहोत. 4 पांढरे आणि एक लाल मोती घेतलेला आहे आणि या मोत्यातूनच दोरा काढून घेणार आहोत. आणि आता इथे 3 पांढरे मोती घेणार आहोत. 3 पांढरे मोती घेतलेले आहे, या मोत्यातून दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या मोत्यातून वरच्या डायरेक्शननी या दोन मोत्यातून 1 2 3 तिन्ही मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे आपल्याला. तर या दोन मोत्यातून दोरा आपण काढून घेणार आहोत आणि या मोत्यातूनही दोरा काढून घेणार आहोत. आणि आता इथे परत आपण 5 पांढरे मोती घेणार आहोत. 5 पांढरे मोती घेतलेले आहे. त्यानंतर या मोत्यातून दोरा आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर या दोन मोत्यातून दोरा काढणार आहोत. या मोत्यातून परत आपण दोरा काढून घेतला आहे आणि इथे आपण 5 पांढरे मोती घेणार आहोत. 5 पांढरे मोती घेतले. या मोत्यातून आपण दोरा या मोत्यातून दोरा काढून घेतला आहे. त्यानंतर हे पुढचे दोन पांढरे मोती आहे त्याच्यातून दोरा काढला. त्याच्या पुढचे जे दोन मोती आहे अजून त्याच्यातून दोरा काढला आहे. त्यानंतर या मोत्यातूनही दोरा काढून घेतला आहे आणि या मोत्यातून दोरा काढला आहे. आणि आता आपण 4 पांढरे आणि 1 लाल मोती घेणार आहोत. 4 पांढरे आणि 1 लाल मोती घेतला आहे. या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढून घेणार आहोत. आणि इथे आता परत आपण 3 पांढरे मोती घेणार आहोत. 3 पांढरे मोती घेतले आणि या मोत्यातून इकडे. आणि प्रत्येक वेळा जर तुमचं ऑब्झर्वेशन असेल तर प्रत्येक वेळा जे आहे या मोत्यातून किंवा या मोत्यातून एंट्री या मोत्यातून झाली आणि जो नंतरचा जो राहील तो या मोत्यातून आपण दोरा काढून घेऊ. त्यानंतर इथे या दोन मोत्यातून दोरा काढला, या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढू. आता इथे 5 पांढरे मोती घेतलेले आहे आणि या मोत्यातूनच दोरा काढून घेतलेला आहे. त्यानंतर या दोन पांढऱ्या मोत्यातून आणि या पांढऱ्या मोत्यातून या मोत्यातून दोरा काढलेला आहे. आणि आता इथे आपण 5 पांढरे मोती घेणार आहोत. 5 पांढरे मोती घेतलेले आहे आणि या मोत्यातूनच दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या दोन पांढऱ्या मोत्यातून दोरा पहिले आपण या मोत्यातून काढला होता इथे, आणि आता या दोन पांढऱ्या मोत्यातून दोरा काढणार आहोत. त्यानंतर हे पुढचे दोन पांढरे मोती आहे त्याच्यातूनही आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या मोत्यातूनही आपण दोरा काढून घेणार आहोत आणि या मोत्यातूनही दोरा काढून घेणार आहोत. आणि आता इथे 4 पांढरे 1 लाल 5 मोती घेणार आहोत. 4 मोती घेतलेले आहे आणि एक लाल मोती. तर 4 लाल मोत्याला बाजूला केलं, या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढून घेणार आहोत. आणि आता इथे आपण 3 पांढरे मोती घेणार आहोत. 3 पांढरे मोती घेतलेले आहे आणि या मोत्यातूनच दोरा काढून घेणार आहोत. या मोत्यातून दोरा काढून घेतला आहे. त्यानंतर आता या मोत्यातून दोरा काढून घेतला आहे. त्यानंतर 1 2 3 या 3 मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे. 3 मोत्यातून दोरा काढला या 3 मोत्यातून. आणि इथे आता आपण 5 पांढरे मोती घेणार आहोत. 5 पांढरे मोती घेतलेले आहे. या मोत्यातून दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या मोत्यातून दोरा काढला या, आणि आता या 2 पांढऱ्या मोत्यातून दोरा काढून घेणार आहोत. 1 2 3 आणि हा चौथा मोती. या मोत्यातून दोरा काढला. आता परत आपण इथे 5 पांढरे मोती घेणार आहोत. 5 पांढरे मोती घेतलेले आहे. या मोत्यातूनच दोरा काढून घेणार आहोत. या मोत्यातून दोरा काढला. आता या 2 मोत्यातून पहिले दोरा काढून घेतलेला आहे. त्याच्या पुढचे जे 2 मोती आहे त्याच्यातूनही दोरा काढून घेतला आहे. त्यानंतर या मोत्यातूनही आपण दोरा काढून घेतलेला आहे. त्यानंतर हा जो मोती आहे या मोत्यातूनही दोरा काढून घेऊ. आणि आता इथे आपण 4 पांढरे मोती 1 लाल मोती घेणार आहोत. 4 पांढरे मोती 1 लाल मोती घेतला आहे. या पांढऱ्या मोत्यातून दोरा आपण आणि दोरा थोडा ओढून घेतलेला आहे. त्यानंतर इथे आता आपण 3 पांढरे मोती घेणार आहोत. 3 पांढरे मोती घेतलेले आहे आणि या पांढऱ्या मोत्यातूनच दोरा आपण काढून घेतलेला आहे. आणि आता या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे. आणि आता हे छोटं आपलं दरवाजाचं तोरण तयार झालेलं आहे. तर आता पुढे जाताना परत कसं आहे, 1 2 3 या मोत्यातून दोरा निघेल. 5 पांढरे मोती घेऊ, नंतर असा करून असं येऊ आणि एक एक मी करून दाखवतो. त्यानंतर मग या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढला, त्यानंतर या मोत्यातूनही दोरा काढून घेऊ. त्यानंतर 5 पांढरे मोती घेऊ. 5 पांढरे मोती घेतले, या मोत्यातून दोरा काढून घेतलेला आहे. त्यानंतर या मोत्यातून दोरा काढला, या 2 पांढऱ्या मोत्यातून दोरा काढू. थोडक्यात काय 1 2 3 आणि हा 1. आणि आता परत 5 पांढरे मोती घेणार आहोत. 5 पांढरे मोती घेतलेले आहे, या मोत्यातून दोरा काढून घेतला आहे. आणि आता याच्यानंतर याच्यासारखंच इथे जे आहे 4 मोती पांढरे लाल मोती, 4 पांढरे मोती 1 लाल मोती. तर आता या पहिले या मोत्यातून दोन मोत्यातून दोरा काढायचा, या 2 मोत्यातून, त्यानंतर या मोत्यातून आणि आता या मोत्यातून. आणि आता इथे आता तुम्हाला म्हणजे थोडक्यात काय आलं, 1 2 3 तयार करून घेतले. त्यानंतर इथे 4 पांढरे 1 लाल मोती, लाल मोती बाजूला करायचा, पांढऱ्या मोत्यातून दोरा काढायचा. त्यानंतर 3 पांढरे मोती घ्यायचे आणि या मोत्यातून दोरा बाहेर काढायचा. तर आता हे छोटी मॉडेल ह्याचं हे तयार झालेलं आहे. याच्याप्रमाणे तुम्ही आता जेवढं मोठं तुम्हाला तोरण हवं आहे तेवढं तुम्ही बनवू शकाल. आपल्याला जर हे केलेलं तोरण आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.